कुठं गेली काय जणू, मला तर तपासच नाही. बहुतेक आज वरिसरात होतं बापूंच्या चुलत्याचं. ऊन बघा किती वाढलंय, 11 वाजले तो का गेली. पोरं येत्याली शाळेत ना आता, उशीर झालता त्याच्यामुळे ती गेली. सगळं काम हे आवरलं आणि ऊन असं वाढलंय की बेमापच.
सगळं काम आवरलंय आणि बसली होती. आत्या आणि बापू काय अजून आले नाही. तर सकाळी तर मगाशी बघितलंच तुम्ही, बापूंच्या चुलत्यांच्या वरिश्राद्धाला गेलेत. फुलंही पडली असते ना, घरूनच जेवण ही करून गेलेत.
दिसते जात नाही.
हा
दिसते की जात नाही.
दिसलेली वेळ जाताना पोरंही शाळेत नाही. काय खातोया? रात्री आमच्या आत्यांनी बाजारावून लाडू आणलं होतं, मला पण घेऊन आलाय ते. मी बाहेर बसलेली तर पुन्हा खातोय. मला म्हणला मम्मी तू पण खा. हो का, घेऊन आलाय, दिलाय. आणि कसला पक्षी वराटोय काय जणू, लय पक्षी आहेत अहो झाडांवरती. रानात जायचं या 5-4 वाजता जाणार आहे. व गुरांना वजी काढायची, ती वजी काढायसाठी जायचंय स्पेशल. आज काय भाजी काढायची नाही काय नाही, आज निवांत आहे. आज वाय थोडा आराम घ्यायचा आहे, का तर हात दुखतोय माझा एक लय शो हात दुखतोय या, त्याच्यामुळं आज काय ठरवले काम एवढं करायचं नाही, हाताला वायच आराम द्यायचा. होय अण्णा, बरोबर ना? जेवलाय का तू?
नाही, मला इंजेक्शन दिलंय.
कशाचं इंजेक्शन दिलंय तुम्हाला?
ताप येतो आता उन्हामुळे ते.
पण तू उन्हात हिंडतोयच कशाला?
हिंडलोच नाही की मी.
उन्हात हिंडू नको, झोप घरात जाऊन जा. आता आजीन बापू पण येतेली.
रानात गेले नाही, झाडांना पाणी सोडलं होतं. झाडांना पाणी सोडायचं काम चालू आहे माझं. असं इकडं आत्यान बापू वजा नाही गेले तर आज काय रानात काम नव्हतं. आत्या म्हणल्या राहू दे मी ती वज घेऊन ही सगळी झाडं अशी भिजवावं लागते, ती लगेच सुकून जाते ती लगेच. असलं ऊन वाढलंय ना की झाडांचं मापच नाही काय. इकडं असं हे केलंय, इकडं वर पाणी सोडल्यावर डायरेक्ट असं इकडून असं डायरेक्ट खाली जाते त्या झाडापर्यंत. ती झाडं तर लगेच लय सुकतंय. आणि लिंबाच्या आमच्या झाडाला मोहर आलाय आणि सगळा मोहर पडतोय. पाला कमी झाला ना आता मोहर गळायला सुरुवात झाली. आता मोटर केले, आता इकडच्या झाडांवर पाणी हे केलं, आता पुढच्या झाडांवर नळी जोडायची, गुरांचं आवरायचंय. बापू येत्यालाच आमचं वज घेऊन. फुलं ही कसं आहेत, पाणी असलं की झाडांना फुलं आणि ही असली जबर येते ती. सकाळपासून हीच काम आहे आज, सगळी भिजवत भिजवत आणले ते.
काय होतं, रस्त्यावर नळ्या काढून ठेवावं लागतात, नाही तर लगेच फुटतात. कसली झाडं हिरवी झाली ते, रोज पाणी द्यावं लागतंय. पण झाडापर्यंत तिकडं गेलंय. अशी मस्त झाडं भिजवून काढली. सीताफळ आलं आणि सीताफळ आले. आंब्याचं झाड पार जळूनच गेलं, तर मस्त फुटलं परत. नाही एकाच्या आंब्याचं झाड आहे पण काय सुधरा नाही. काय झाले काय माहिती आहे. काय टाकावं बरं सांगा बरं तुम्ही की आंब्याच्या झाडांना काय टाकू? मग ही पण लय मोहर आलता, सगळा मोहर जळून गेला. यावेळेस नाही तर आंबा आलं. का अशी झाडं होते ती. तिकडचं एक आहे. हो, सकाळ धरून इकडं पण भिजावले. आता ही निम्म झाड कसलं हिरवं आहे आणि निम्म हा का पिवळं आहे, डबल कलर. हो का? शेवग्या शेंगा काल पाडून नेल्यात, फक्त निबार निबार ठेवल्या. कोण आले आमच्या तायो?
हम्म. <laughs>
नांदेडवरनं भेटायला आल्या ती. घर गावलं का पण आमचं?
आणि कवा सकाळी हल्ले ती त्यांना आता संध्याकाळ झाली याला.
<laughs> होय. नाही, नांदेड म्हणजे काय जवळ नाही होय. कुणाचं पण काम आहे का इतक्या लांब यायचं?
हो. तुम्हाला भेटायसाठी तुम्ही वेळ केले लोकांना सगळ्या.
भेटायसाठी इच्छा, माणसाची इच्छा असावी होय.
हा, इच्छा खरंच.
अगं आवड त्याला सवड आहे या.
हो.
हो का, आमचा स्वयंपाक चाललाय आता मस्तपैकी.
हा.
त्यांना जेवण करायचं चाललंय.
हा.
चपात्याची कणिक मळली, तिकडं वाटाणा शिजायला घातलाय. परत ना आता इकडं डाळ शिजाय घातली. मस्तपैकी वरण करायचं, भात करायचा आहे. असं एकंदरीत असं चाललंय. आताच आले, चहा केला, आधी चहा दिला.
म्हणले त्या दिवशी
कसं वाटलं मावशी आमच्या इकडे येऊन?
छान वाटलं तुमच्या लय भारी.
भारी वाटलं ना? <laughs>
सख्या पाहुण्यापेक्षा भारी.
सख्या पाहुण्यांपेक्षा भारी वाटलं.
हो. दिवसभर त्याच्यात घातल्या गाडीमध्ये पण आल्याच तुम्हाला भेटायला.
हो, हुडकत हुडकत, विचारत विचारत,
हो. 4-5 वर्षापासून म्हणाले मी.
हो, विचारत विचारत आलो खरंच.
विचारत विचारत आला ना?
4-5 हो.
हो, काय रस्ते थोडी माहित होते
नाही
रस्ते इकडे कधीच
आम्ही.
ना, बरोबर आहे की.
आलो नव्हतो आम्ही इकडे.
औरंगाबाद लागलं की ते विचारत विचारत आलो.
हा.
औरंगाबादवरनं विचारत विचारत
विचारतच विचारत आलो.
हो.
बारामतीत आल्याशिवाय रवी शिंदे सांगितल्यावर बारामतीतनं इकडं अलीकडं आलं ना मग सांगतात. तिथनं पलीकडं नाही शक्यतो एवढं सांगत नाही ती.
हा. हो हो.
म्हणजे माणसांना माहित नाही ना गाव कुठलं काय.
हो की हो. हा.
कुणाला वाटतं आम्ही आहे बारामतीत, कुणाला वाटतं इंदापूरमध्ये. पण आम्हाला तालुका इंदापूर असल्यामुळं ती लवकर लोकांच्या लक्षात येत नाही की बाबा नेमकं कुठं राहिलाय ना असं.
हो हो. हो. हो की हो. मी तुम्ही व्हिडिओ बोललेलं ऐकते की कोणतं गाव कोणतं नाही, काझड बिझड हे पाठ
<laughs> मला लयच विचारते.
शिंदेवाडी काझड. रविभाऊ गोड गोड बोलतात की या ग इकडे ये रेश्मा, सांग की पाहुण्याला आपल्या सांग की म्हणतात. मी लई छान बघते. काल आईला दाखवले व्हिडिओ, आई आम्ही इथं चल्या बघ म्हणलं.
हा,
हा.
आणि
गौतमची पोरगी म्हणली आता कुठं झाले, म्हणलं युट्यूबवर तिकडं द्यायला चालल्या म्हणलं भेटायला.
हा होय. तर बाहेर पण आहे, त्याला तुम्हाला एकदा सगळ्यांना दाखवते. का मगाशी कालच आल्यात त्या, पण आईच्या घरी गेल्या त्या. आधी आईच्या घरी गेल्या होय, आधी नंदला भेटायला गेल्या आणि मग भाचीला. नाही बरोबर आहे, आधी ननंदच पाहिजे मग भाची.
तुमच्या आईला?
हा आईकडे गेलत्या, रात्रीच आले तर.
हा.
आणि बाहेर मामा येत आता मस्तपैकी. मामी त्या पण आत्ताच आल्या, तुम्ही याच्या आधी नुकतंच आल्या.
बरं बरं.
हा
हा
चहा चालला होता,
नुकतंच सगळं तुम्ही.
हा. बरं बरं.
संगच आल्यात. हा
हा सगळं सगळी.
हा, 5 मिनिटं अगोदर.
हा अगोदर चहा चालला होता आमचा.
त्यांना चहा
हो हो.
तर सगळं असं सगळी किलबिल किलबिल चालली.
दिला नुसता. मी रानात आली, मी चहा पितो ही आली आणि हे चहा पिस तर तुम्ही आला.
हा हा हा
असं झालं का?
हा.
लाकूड बारीक घाला की आता
काय नाही, एकदा पेटलं की त्याला काय लागत नाही मग.
हो.
नाही ना काही लागत. गरम होतंय का हो?
नाही नाही नाही, इथे छान वाटेल, राहू दे, बोलत बोलत मस्त वाटेल.
काही तर चटई टाकू बाहेर. बोलत बोलत चला.
हा
आता इकडे डाळ शिजती, तर मी धार काढून येते.
हा. काढा जा.
एकदा धार काढली म्हणजे मग बिनकाळजी.
हो. काय कोणाला भुका नाहीत, निवांत करतो.
हा चाललंय की.
बोल की काहीतरी, आम्हाला कळून दे की चालू आहे का बोल.
तुम्हीच बोला की.
अय्यो कमाल झाली गड्या.
नाही, आम्ही तुम्हाला भेटायला नांदेडवरून आलो.
नांदेडवरून.
हा, नांदेडवरून आलो. तुमचे व्हिडिओ खूप आवडतात.
हा
तुम्ही जे कार्य केलेलं आहे ते खूप योग्य आहे, चांगलं आहे आणि आम्हाला आवडल्यामुळं आम्ही जवळजवळ 400 किलोमीटरचा प्रवास काटून तुमच्यापाशी आलो भेटायला.
होय,
हा
400 किलोमीटर. हो सोपं नाही.
रविभाईमुळं.
इतक्या लांब सकाळी निघाले ते आत्ता पोचल्या इथं. आणि हा
12 वाजता निघालो.
औरंगाबादवरून 12 वाजता.
हा आणि पूर्ण फॅमिली आले आहेत सगळ्यात महत्वाचं.
हा, पूर्ण फॅमिली आलो. मुलगा आहे माझा तिकडे तिऱ्यातने.
हा आणि त्यांचं वाघमारे आडनाव आहे मित्रांनो. आणि इथं ह्यांचा मुलगा आहे. आणि व्हिडिओ बघते ती सगळी ऑल फॅमिली.
आम्ही सर्व व्हिडिओ पाहतो तुमचे, आज नाही 2-3 वर्षापासून पाहतो.
हा ऑल फॅमिली व्हिडिओ पाहते मित्रांनो.
व्हिडिओ आवडतात ना. आमचं कसं नॅचरल व्हिडिओ, म्हणजे जे आहे ते साधं, ती लय असं हे करून नाही, आपलं जे काय काम करत असेल तेच दाखवायचं.
हा व्हिडिओ नाही नाही नाही, जसा जसा असेल तसं साधा आणि सिंपल.
हा साधं आणि सिंपल.
आणि रवी भाऊचा साऊंड आणि त्यांच्यामध्ये असलेलं प्रेम त्या आवाजामध्ये
हा हायत हाय आता आजचे दिवस तर आहेत मुक्कामीच या म्हणलं होतं, आलं तर इथं मस्त मध्ये उद्या त्याला आता हाय. बाकीचं तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघाय गावणार आहे सगळं खटाखट टकाटक मध्ये.
बर बर चला गप्पा मारायला चालत हवेशीर. कसं वाटलं आमच्या घरी येऊन पण तुम्हाला?
छान वाटला, आनंद वाटला. एवढा प्रवास करून आलो पण त्याचा थकवा निघून गेला सगळा तुम्हाला पाहिल्यामुळं.
हा
गेलं ना.
हा, थकवा निघून.
छान असं वातावरण झालंय. ते गाडीत आलेत मोठ्या असं.
मग असू दे.
होय की.
हा?
दिलं का हो आत्या तुम्हाला सगळं?
हा, दे डबा दे.
जिरीचा डबा देऊ का? बर बर, आमच्या आत्याला सगळं हाताखाली दिल्याशिवाय पर्याय नाही. <laughs> चला स्वयंपाक करायचा आहे आता, पटापट आवरून घेतो आता.
दे, असू दे, आता काय करायचंय तुम्हाला?
तर असू द्या, हा व्हिडिओ इथंच संपवती आणि राहिलेला व्हिडिओ सगळा रवी शिंदे व्लॉगमध्ये बघा. आता स्वयंपाकाच्या नादात माझं काय व्हिडिओवर ध्यान नाही होय.
नाही नाही, चलून दे, चलून दे, तुझं काय नाही अडचण.
<laughs> तरी
हो. सासूबाई आहेत माझ्या, काही घाबरायचं नाही.
पाहुण्यांना आपण कवा जेवाय घालायचं ते त्याला.
12 वाजता.
नाही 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 नाही, काय गडबड नाही. आमचं पोट भरलं इथं येऊनच जेवत निवांत जेवत
तर बाय सगळ्यांना, गुड नाईट.
आम्ही.